जय शिवराय मंडळी, मी विनोद चिखले स्वागत करतो कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कसे आहात सर्वजण? अगदी मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या एका छोट्याशा व्हिडिओला आहे ना सुरुवात करतोय. मंडळी, आजच्या व्हिडिओतून काय बघायला मिळणार आहे? आपला व्हिडिओचा थंबनेल पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या बघायचं आपल्या कोकणात आहे ना भात शेती लावायला आहे ना म्हणजेच लावणीला सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओतून आपण बघूया. अगदी आता पाऊससुद्धा लावणीचा पडायला सुरू झालेला आहे आणि आपण जी रोपं केलेली होती म्हणजे आवाहन केलेलं आहे तरव्यामध्ये दाढीमध्ये भात नाचणी जी पेरली होती तर ती उगवलेली आहे आणि आता आहे ना लावण्यायोग्य रोपं झालेले आहेत. तर आता आपण आजपासून लावणीला सुरुवात करतोय. तर आता सर्वच लोकांनी आहे ना भात लावणीला सुरुवात केलेली आहे. जसं पाऊस पडेल तसं पाणी मिळेल तसं लोकं आता भात लावत जातील, भात नाचणीची लागवड करतील. तर बघूया आपण. मंडळी, बघतोय आपण ही आहे नाचणीची दाढ म्हणजे नाचणीचा तरवा. तर नाचणीचं आवण रोपं मस्त मोठी झालेली आहे, वाढ चांगली झालेली आहे. आणि आपण बघतोय आपण आहे ना आता आलोय तर आपल्याला भात लावायचं आहे, पाणी आहे. तर आपले आहे ना इकडे वरच्या बाजूला शेती आहे, तर पाणवठ्याचे शेतं नाही आहेत, त्यामुळे बघा रात्री पाऊस पडून गेला आहे आणि थोडं थोडं पाणी आहे. तर बघूया आता आहे ना या चोंड्यामध्ये सुद्धा आहे पाणी भरपूर. तर आता आपण वरच्या चोंड्यात पण पाणी आहे. तर आता आहे ना आपण आलोय लवकर, म्हणजे सकाळचं आहे, नुकतंच आता दिवस उजाडलेला आहे. माझ्यासोबत आलाय बाबू म्हणजे मावशीचा मुलगा आणि मी, आम्ही दोघेजण आलोय. आता आहे ना हा जो तरवा आहे ना तो आपल्याला उपटायचा आहे, म्हणजे आवण काढायचा आहे आणि नंतर आपण यामध्ये चिखल करून नांगरणी करून चिखल करणार आणि नंतर लावणी करायची आहे. तर बघूया आजच्या व्हिडिओतून. आम्ही दोघेजण आलोय पुढे, मम्मी मागून येते, जेवण करते, नाश्त्याची वगैरे व्यवस्था पाहिजे ना आधी पोटोबा, नाहीतर कामात पण जमत नाही. तर चला बघूया. मंडळी, आता आलोय घरी पुन्हा एकदा आणि आता आहे ना भाकरी खायची पण वेळ झालेली होती, तर घरीच भाकरी खाल्ले, शेताच्या बांधावरती खायची सोडून घरीच खाऊन निघालेलो आहे. कारण आता आपण बैल घेऊन जात आहे तर थेट आता कामाला पण सुरुवात करणार आहोत. आता चिखल करायची आपल्याला भात लावण्यासाठी. तर चला आता बैल घेऊन निघूया. आता जास्त वेळ घेत नाही, उशीर होतोय कारण पाऊससुद्धा थांबलेला आहे आणि पाणी पण आटत चाललेलं आहे. तर आपल्याला लवकर लवकर जाऊन पटापट नांगरून लगेच भात लावायला सुरुवात करायची आहे. तर चला पाहूया पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला काय अजून पाहायला मिळणार आहे. मंडळी, पुन्हा आपण बैल घेऊन आलोय आता शेतावरती आणि बघू शकतो आता शेतात येऊन पोचलेलो आहे.
तर इकडे मम्मी बघा, ते आपण मगाशी आव्हान काढून गेलो होतो, भाकरी खाऊन आलो, बैल घेऊन आलो आहे आणि एवढं आव्हान काढून झालेलं आहे. आता इकडे आपण बैल जोडी नांगराला जोडलेली आहे आणि आपण आता चिखल करायला सुरुवात करूया. पाऊस रिमझिम बारीक बारीक चालू आहे, बघूया. पाणी पण चाललंय आटत. आपली काही उपलीची शेतं नाही आहेत. आपण मंडळी बघितलं सर्वांनी, आपण सुरुवातीला पेरणी केली आणि ती बघा दाढ, ती नाचणीची दाढ आहे तरवा, तर तो पण रुजून आलेला आहे. आणि आपण आहे ना पहिली पेरणी केली, त्यानंतर फोड केली, आता बेर आणि आता शेवटी आता लावणी. तर आपण बघूया आपला बावट्या आणि लालू. काय बावट्या आज शांत आहे जरा, काल जरा मस्ती करत होता, चरायला सोडलेली ना. तर बघूया, चला आपण आता सुरुवात करूया नांगरणीला, म्हणजे चिखल करायला, चिखलीचा तास फिरवायला. तर चला बघूया आता. तर मंडळी बघतोय आपण आपला तास करून झालेला आहे, आता चिखलीचा तास करायचा आहे आणि तोंडावर पण सर्व बैलाने चिखल उडवलाय शेपटीने. बघतोय आपण चिखल करायला आहे ना, असा सगळीकडे पाणी उडवून घ्यायला लागतो. मग चिखल कशी होते एकदम गलगलीत. कशी?
गलगलीत.
गलगलीत. चला बघा तिकडे पाणी करायचं आहे आपल्याला, अजून पाणी करूया आणि मग चिखलीचा तास फिरवू. बघा चॉकलेट चॉकलेट कॅडबरी कसं आहे बघा, मस्त एकदम रबडी. मंडळी बघतोय आपण इकडे आहे ना आपलं तरव्यामध्ये आपण आव्हान काढलेले आहेत आणि आव्हान काढलेलं आहे. आणि हे बघा हे मूठ बांधलेले आहेत. मूठ म्हणजे काय तर आपले हाताची 5 बोटं मिळून तयार होते आपली मूठ. आणि आपल्या हातामध्ये जेवढ्या मुठीमध्ये या भाताच्या काड्या येतील आणि तेवढ्याच काड्या अशा एकत्र बांधणे त्याच काड्यांच्या पातीने, त्यांनाच मूठ म्हणतात. तर आपलं नाही ना आता आपली चिखल करून झालेली आहे, बैल इकडे उभे केलेत आणि आपली भात लावायला सुरुवात झालेली आहे. तर पाऊस पण चालूच आहे. आपण आहे ना मूठ देऊया त्यांना नेऊन, तिकडे भात लावतायत तिकडे चिखलामध्ये नेऊन मूठ टाकूया. तर चिखल झालेली आहे आणि इकडे आपले मूठ आहेत, तर आपण मूठ नेऊन देऊया. पाऊस चालू आहे, मी पण डोक्यावर घेतलाय कागद, तर कागद उडतोय, हवा पण सुटलेली आहे. तर बघू शकता मी पण कसा डोक्यावर कागद घेतलाय आणि व्हिडिओ बनवत आहे. तर कारण हवा सुटले की वारा पाऊस असल्यामुळे आहे ना पावसाने भिजायला होतं.
तर चला काम करतोय, या काम कराय मदत करायला भात लावायला. मंडळी पाऊस चालू आहे ना, आताच डोक्यावरून कागद बाजूला केला आहे. तर आपल्या पाणी तर पाहिजेच होतं, पाणी आटत होतं, पण आता पण पाऊस आहे ना चालूच आहे बारीक बारीक आणि वारा सुटला आहे, तर थंडगार वारा सुटलेला आहे आणि अशी थंडी लागायला लागले. तर आपण आता एक चोंडा लावून झाला आहे, आता बाकीचे दुसरे चोंड्यांचे आपण चिखल करायला घेऊया. मम्मी तिकडे आहे तरव्यामध्ये आव्हान पण काढते, आपले बैल पण उभे आहेत. तर आपण असंच आपलं आता दिवसभर काम चालू राहणार आहे आणि पाऊस पण काही थांबत नाही, थंडगार हवा सुटली तर हवेत गारवा आहे, थंडी लागायला लागले. चला काम करूया आपण. तर मंडळी वारा पाऊस आहे आणि भरपूर मजबूत थंडी लागते. आणि चिखलीचा तास फिरवतोय, हात लावा या लवकर. ले. ए. ए. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत घरी आणि आज आहे ना पाऊस पण खूप आहे, तर पावसाने एकदम गारठवून टाकले आणि घरी येऊन पोचलो आहे. आता आहे ना हातपाय धुतलेत आणि आता दुपारची वेळ झाली तर जेवायचं आहे. आता पावसातून काय आपण रानात जेवण नेलं आहे शेतावरती, कारण आपलं शेत काही ते जवळच आहे. सकाळी पण आपण नाश्ता घरीच करून गेलो होतो आणि आता आहे ना बैल गोठ्यामध्ये आपल्या वाड्यामध्ये बांधलेले आहेत, तर बैलांना सुद्धा आपण पेंडा घालूया आणि थोड्या वेळाने पुन्हा आपण जाणार आहोत चिखल करायला आणि भात लावायला. आता आधी पोटोबा करूया, तर जाऊया आपण वाड्यामध्ये. लालू उभाच आहे, पेंडा संपवलाय त्यांनी आणि बावट्या बसलाय आराम करतोय खाऊन पिऊन. हे तिकडे पंड्या आहे. तर मंडळी पेंडा देऊया. मंडळी बैलांना पण पेंडा दिलाय खायला, अंगावरती सर्व चिखल उडालाय आणि भात लावणीत अशीच अवस्था असते.
शेतकऱ्यांची. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्याला अजून पण आपल्याला भातशेती लावायची आहे, पण आपण आहे ना या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. आता आपण जेवायला आलेलो आहोत आणि व्हिडिओ आता जेवून पुन्हा आपल्या शेतात जायचं आहे. आणि आज थंडी पण खूप लागते, त्यामुळे आता पुढे व्हिडिओ करायला पण नाही. पाऊस चालूच आहे, आपण बघू शकतो खूप मोठा जोरदार पाऊस आहे चालू. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजचा भात लावणीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा आपला कोकणातला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्कीच करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटद्वारे कळवा. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या कोकणातल्या व्हिडिओ त्यांचा तुम्हाला आनंद घेता येईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.